नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे आणि मी कोल्हापूरला आलेलो आहे. सो मित्रांची बरेच दिवस भेट नव्हती. मग काल फोन आला होता मित्रांचा की राधानगरीला जाऊया बॅकवॉटरला पार्टी करायला आणि मित्राचा वाढदिवस पण आहे. तर हा सुमित आहे, तर सुमितचा आज बर्थडे आहे. सो तिथं आता आम्ही चिकन पार्टी वगैरे करणार आहे आणि इथं किराणा थोडंफार घेण्यासाठी आलो होतो. तर बऱ्यापैकी किराणा वगैरे घेतलेला आहे. बाकीचे मित्र बाकीचे नियोजन करतायत आणि आता आम्ही जाऊन परत ओला मसाला वगैरे घेणार आहे आणि उरलेले म्हणजे जे काही साहित्य राहिलं होतं ते घेणार आहे आणि मग इथून आम्ही निघणार आहोत राधानगरीला जाण्यासाठी. काय सुट्टे घे कुठले पण तीन. ते पिवळा झाला घेतोस का? हां घे ते, तो पलीकडचा. हां ठीक आहे. तर आता जेवणाचा सगळा काही बाजार आहे तो जवळपास घेऊन झालेला आहे. आता पत्रावळी वगैरे, द्रोण आणि ग्लास वगैरे थोडे राहिलेले आहेत जेवणासाठी जे की आपल्याला लागतील. आणि मित्रांची आता फोर व्हीलर येत आहे, सो ती आल्यानंतर मग आम्ही इथून निघणार आहोत. वाढवू नका रे भागात चर्चा.
ते पण काढायला पाहिजे.
सुम्या घरात आहे. तर म्हणजे जस्ट मित्र वगैरे आलेले आहेत आणि आता गाडीत भांडी वगैरे ठेवत आहेत, कराओकेचा बॉक्स वगैरे. तर इथं गाडीमध्ये हवा भरण्यासाठी थांबलेलो आहे आता पेट्रोल पंपावरती. तर सोबत आहे गणेश, ओमकार आणि सुमित.
गण्याचं मला तेच वाटायलंय, मागं जर काय जर लक्ष गेलं.
आवाज आवाज एवढा काय?
गणेश
फोनचा आवाज वाढव रे, फोनचा आवाज, फोनचा आवाज वाढव.
वाढवला रे पुन्हा.
मागं मोबाईल तर आम्ही नाचणार आहे.
गण्याला गाडी दिला, गाडी सोडून
नाही देतील. ट्रिपला कोण कोण आहे बाबाला का नाव हे सांग.
भागवत गणेश भागवत, अक्षय गणेश भागवत, अक्षय पाटील गणेश भागवत, सुमित अक्षय पाटील गणेश भागवत, सुमित वर्णे अक्षय पाटील गणेश भागवत, ओमकार सुमित वर्णे अक्षय पाटील गणेश भागवत, ओमकार पाटील सुमित वर्णे अक्षय पाटील गणेश भगवान, ऋतुराज ऋतुराज ओमकार पाटील सुमित वर्णे अक्षय पाटील गणेश भगवान, ऋतुराज इंगळे ओमकार पाटील सुमित वर्णे अक्षय पाटील गणेश भगवान, निखिल ऋतुराज इंगळे, ओंकार पाटील, सुमित वर्णे, अक्षय पाटील, गणेश भगवान. निखिल भालकर, ऋतुराज इंगळे, ओंकार पाटील, सुमित वर्णे, अक्षय पाटील, गणेश भगवान.
अशी आहे.
अबे झकास.
150-200 जण झाले असतील.
अशी अशी.
तर आता आम्ही आहे गैबीमध्ये, जे की राधानगरीच्या अलीकडे आहे. तर पेट्रोल टाकण्यासाठी थांबलेलो आहे आणि ते पेट्रोल टाकून मग आम्ही इथे जाणार आहे की अर्ध्या पाऊण तासात आम्ही पोहोचतोय बॅकवॉटरला आणि मग जेवणाची तयारी सुरू करणार आहे. तर आता गैबीच्या पुढे आल्यानंतर आम्हाला चपात्या हव्या होत्या. सो एका हॉटेलमध्ये आलेलो आहे चपात्या मिळतात का बघण्यासाठी. तर मंडळी चपात्या आत्ता करायला घेतलेल्या आहेत त्यांनी. तोपर्यंत मग आम्ही सोलकढी मागवलेली आहे मस्त 2 ग्लास. तर आता पिणार आहे.
गण्या सोळा खाणार होता.
कशी आहे रे, कशी आहे?
छान आहे, छान आहे, खूप छान.
सोलकडी एक ग्लास.
होय, चिकन उगाच आणलं, चिकन यातून देऊया काय ते?
पिऊ नको मग.
करूया करू दे.
होय ओंक्या. या दोघात एक सांगू दे की आपण झालं.
काय करूया मग?
जेवण भारी इथलं.
जेवण भारी आहे म्हणजे मी जेवलो इथं.
चिकन काय करतो? चिकन काय परत कोंबडी चिकटवायचं का? चिकन काय परत कोंबडी चिकटवायचं?
आम्ही 2 अडीच किलो चिकन देतो. मला आवडत नाही आहे.
त्याला सांगायचं कसं आहे?
कसे आहे रे, चांगले आहे का? चांगले आहे ना?
मी पिले.
तर आता चपाती घेऊन आमचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि आम्ही आता बाहेर पडणार आहे आणि राधानगरीत जाऊन बाकी जे काय राहिले ते घेणार.
फोन लाव आणि ब्लूटूथ कर.
मैं तो दीवाना बोला.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि वाजलेले आहेत 1:45. येता येता रस्त्याचं काम सुरू होतं. बाकी जे काही किरकोळ किरकोळ राहिलं होतं ते सुद्धा घेण्यासाठी आम्ही थांबलो होतो. आणि ही पाठीमागं आमची गाडी आहे, तर त्या झाडाखाली आम्ही जेवण करणार आहे. आणि मी तुम्हाला जिथं आलेलो आहे, मी ज्या स्पॉटला बॅकवॉटरला राधानगरी डॅमच्या, तर तो स्पॉट तुम्हाला दाखवतो. तर व्ह्यू एकदम जबरदस्त आहे. मागे बघू शकता तुम्ही, पूर्ण हे बॅकवॉटर आहे राधानगरी डॅमचं आणि तिकडे दाजीपूरचं जंगल वगैरे आपल्याला दिसतंय. तर त्याच्या साईडला बरोबर आम्ही इथे मागं जेवण करणार आहे. तर चला आता ऑलरेडी वेळ झाला आहे मित्रांनो, तर पटकन आपण जेवण करायला घेऊयात. तर आम्ही पाण्याच्या बरोबर साईडला, म्हणजे इथं अशी सावली आहे, ही झाडं वगैरे आहेत, तर इथं ऑलरेडी चूल वगैरे आहे, तर त्याच्यावरच जेवण करणार आहे आम्ही. गॅस पण आणलेला आहे छोटासा,
तो रशाला येईल.
आणि भांडी वगैरे आणायचं साहित्य आणायचं सुरू आहे. तर खूप छान जागा आहे, एकदम शांत आणि निसर्गाच्या सानिध्यात आम्ही असं आता जेवण वगैरे करणार आहे मस्त.
तर निखिल कसरत करताना साहित्य नेण्याची. येस. तर मस्तपैकी आम्ही कराओके बॉक्स वगैरे आणलेला आहे. मस्तपैकी गाणे वगैरे म्हणणार आहे, गाणे वगैरे ऐकणार आहे लगभग. तर आम्ही येताना टेंट वगैरे आणलेला आहे. सो निखिल टेंट जोडत आहे. आमचे दोन कार्यकर्ते हात धुवायला 5 किलोमीटर गेल्यात.
तू जेवायचं घे, जेवायचं घे रे पहिला.
हे ऋत्याला मदत कर रे जरा 2 मिनिटं.
दोनच मिनिट थांब, तूच करत एकच मिनिट थांब. तर इथं आता चिकन, सुमित चिकन वगैरे धुत आहे. अक्षय इकडे कांदे वगैरे कापत आहे.
जरा काय
बघा रे.
बारीक टाक जरा.
हे थांब.
तिचं गाव कसं.
गावाला ठेवलं की.
अरे ती म्यूट करायची रे मग तुझा. बारीक चिकन टाक.
अरे नाही नाही, मग काय मजा नाही. अरे ते फोडणीचा आवाज आला पाहिजे ना.
ते ना हे माझं ते बरमुडा बिरमुडा कुठं
ते टाकू.
टाक रे, टाक टाक पटपट.
आहे
टाक टाक पटापट.
ते खाली कोणाला पडलेला बाबा रस्त्यावर मग काळा आहे काय?
सगळा नको, जरासं टाक रे.
होय काळा.
आता या चिकन शिजवायचं फक्त आपल्याला.
बस सोड.
अरे टाक की.
नाही बस बस, टाक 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 जरासं अजून टाक जरासं सुम्या, अजून जरासं टाक.
कोल्हापूर कोणाच राहते ते?
टाक. मीठ टाक जरा.
का शिवी.
हे यात टोपी होती बघ हे तुझा.
हां, तर गणेश आणि सुमित चिकन करत आहेत. यांचं इकडे अजून टेंट लावायचं सुरू आहे. टेंट काय अजून झालेलं नाही.
शिजवा पाहिजे, रस्स्याला पाणी पाहिजे की.
हे जास्त नको, गिर करू नको जास्त, बस रे बस.
हे रस्सा पाहिजे प्यायला वगैरे.
आता मी आणि सुमित चाललेलो आहे भांड्याला माती लावण्यासाठी. तर त्याचं कारण असं की भांडं काळं वगैरे पडतंय आणि चुलीवर करणार आहे भात. तर ऑलरेडी गॅसवरती चिकन ठेवलेलं आहे आणि भातासाठी मग हे भांडं आम्ही आता तलावाजवळ निघालेलो आहे त्याला माती लावण्यासाठी. तर या झाडांच्या पलीकडे रोड आहे जो जातो दाजीपूरला आणि पुढे जाऊन मग फोंडाघाट मार्गे खाली कोकणात जातो वैभववाडीला. आणि त्याच्या साईडला हे राधानगरीचं डॅमचं बॅकवॉटर आहे. तर खूप छान परिसर आहे, डोंगर वगैरे साईडला आणि तलाव वगैरे. इथं म्हणजे जे डॅमचं पाणी आहे तर ते डॅमचं पाणी इथं पण आलेलं आहे. तर प्राणी वगैरे असतात इथं पाणी प्यायला वगैरे. आणि हा असा परिसर आणि इथं बरोबर त्या झाडाखाली आम्ही जेवण करायला घेतलेलं आहे, टेंट वगैरे लावलेला आहे. आता सध्या भांड्याला माती लावण्यासाठी आम्ही आलेलो आहे. सुमित भांड्याला माती लावत आहे. तर म्हणजे असा हा टेंट लावलेला आहे आणि इथं असे आम्ही सगळे बसलेलो आहे जेवणासाठी आणि जेवण करायला इथं आता चालू केलेलं आहे. आता चिकन वगैरे शिजायला टाकलेलं आहे, भात पण लावलेला आहे. सो जेवण तयार होते तोपर्यंत म्हटलं टेंटमध्ये थोडं बसूया. तर हा टेंट मित्राने जोडला आहे. इथं असं थोडंसं <clears throat> बाहेरचं वगैरे दिसतंय, खिडकी टाईप, आणि पुढं असा हा व्ह्यू आणि टेंट. तुम्हाला व्ह्यू दाखवतो टेंटमधून पुढच्या डॅमचा. हा असा टेंट आहे, आम्ही टेंटमध्ये बसलोय आणि समोर बॅकवॉटरचा व्ह्यू आहे.
तर असं खूप भारी वाटते टेंटमध्ये वगैरे बसल्यानंतर समोरचा व्ह्यू वगैरे बघत, तर सगळा स्ट्रेस वगैरे जो निघून जातो. तर खूप छान जागा आहे, तुम्हाला पण जर इथे यायचं असेल तर नक्की या. सगळं चिकन वगैरे थोडंसं शिजलेलं आहे मस्तपैकी, छान गणेश करत आहे चिकन वगैरे.
एक ग्लास दे तिथला.
आणि तिकडे भाताला आपण आता लावणार आहोत.
पत्र पत्र.
मगाशी भात लावला असं मला वाटलं होतं, पण भाताचं भांडं रिकामच आहे, स्वतः भात लावणार.
हे आणि कोणाला आहे वाटी जरा
हा पाहिजे की एक ग्लासच घे.
हे शिजले का नाही?
घाल की, घाल की यात. टाकलेला नाही भातात. अरे भातात टाकलेला नाही अक्षा.
असू दे, दे की मी.
दे इकडे मला व्हिडिओ
हा विषय, अरे विषय काय आहे,
थोडा रस्ता प्यायला लागतो.
ए अक्षा
तो रस्सा प्यायला होत नाही, मग सगळं मसाला लागते.
कसा पुराणा
कसं दिसलं काय तुला? थोडा आहे
अरे मटन पण चिकन पण जास्त आहे ना, जास्त लागणार.
चिकन मसाला जरा घे.
अरे सांगले काय जरासं फक्त फडकं घे आणि जरा पुढे काय
इकडे नियोजन लागा रे ओंकार जरा. तर पाणी पण नंतर घ्या नंतर.
तर गॅसची जागा बदललेली आहे वारं जास्त असल्यामुळे. आणि आता चिकन काय करवले आपण आता,
चिकन ग्रेव्ही
चिकन ग्रेव्ही.
पाणी टाकून नंतर, पाणी टाकून नंतर हलवू ना. टाक टाक सगळी टाक
सगळीच पहिला
टाक रे टाक.
आणखी जरा नॅचरल ऍक्टर आहे मी. रेल्वेत बघाय नाही वाटते येणं.
होय,
रेल्वेत मी आणि गोम्या ए हे विषय कट
टाक पाणी ते असू दे,
टाकायचं जाईल. नॅचरल ऍक्टर आहे म्हणायला लागले तर मला सांगायला लागले टाक पाणी.
हे नुसता रुमाल टाकून खांद्यावर हे करायला. परत परत परत.
<laughs> नको एवढं काय नको.
अरे ते कट झालं वरचं.
लाल कलर पाहिजे त्याचा. ते मी तेच त्याला सांगायला लागले. जाऊ दे आता, जाऊ दे, राहू जाऊ दे, विन झाला खायचं तरी
जाऊ दे, आपलं जरा वेगळा कलर आलाय.
खाण्यास मनाई आहे, झाल्याशिवाय खायचं नाही.
चवीला जर झालंय मग
फोटो गेला सुरू ते त्या प्रत्येक लॉला माझी कमेंट असते, विचारले कारण तुम्ही कोण कमेंट बी टाकत नाही जा
हे कांदा घे रे, कांदा घे रे. आम्हाला ब्लॉगच येत नाही तुझं.
पोलीस.
रे जेव तू. या इथं.
तर मित्रांनो मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात आम्ही आता आमचं जेवण झालेलं आहे. आणि हे बघा, हे चिकन रस्सा चपाती कांदा, एक नंबर जेवण.
शेवट रे,
आणि निसर्गाच्या सानिध्यात बसल्यामुळं मस्त जेवणाचा आम्ही आस्वाद घेत आहोत आता.
शेवट रे म्हणा की रे सगळ्यांनी. ए सगळ्यांनी म्हणा 1 2 3 म्हटल्यावर शेवट रे म्हणायचं काय.
जेवण कसं झालंय म्हणते? नाही तसं नाही, जेवण कसं झालंय म्हणून विचारलं.
बर भावानो, जेवण कसं झाले?
जेवण कसं झाले भानू? शेवट रे.
तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आता जेवण झालेलं आहे, अर्धा तास झाला. जेवण झाल्यानंतर थोडासा वेळ आम्ही इकडे तिकडे बसलो वगैरे आणि आता भांडी धुवायसाठी आलेलो आहे. तर सगळेजण भांडी धुत आहेत, तर आता मी पण त्यांना मदत करायला चाललेलो आहे. सो आमची पार्टी खूप मस्त झाली, चिकन पण भारी झालं होतं. मी फर्स्ट टाईम आम्ही असं जेवणाचा कार्यक्रम ठरवला होता. इतर वेळेला आम्ही डायरेक्ट विकत वगैरे घेतो किंवा करून वगैरे आणतो जेवण. तर पहिल्यांदाच आम्ही ट्राय केलं होतं. तर पहिल्यांदाच ट्राय करूनसुद्धा चिकन आणि रस्सा खूपच भारी झाला होता, सगळ्यांना आवडला आणि सगळ्यांनी सगळं जेवण संपवलं. तर आता भांडे वगैरे धुवून आम्ही आता घरी चाललेलो आहे. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर अशाच ब्लॉगसाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.